नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील किशोर करोते भगत निशाणा आखाडा यांच्यातर्फे मेहतर वाल्मिकी समाजाचे आराध्य दैवत भगवान श्री वीर गोगादेव जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा उत्सव साजरा करत असताना येणाऱ्या भाविकांची स्वच्छता गृहाअभावी मोठी कुचंबणा होत आहे. अनेक वर्षांपासून भगवान वीर गोगादेव जन्मोत्सव साजरा करण्यासाठी शेकडो भाविक महिला, पुरुष पुणे विद्यापीठात येत असतात. या भाविकांसाठी स्वतंत्र व प्रशस्त स्वच्छतागृह त्वरित बांधून मिळावे ही मागणी मेहतर वाल्मिकी समाजातर्फे करण्यात येत आहे.
माझं नाव किशोर करोते, पुणे विद्यापीठ आखाडा. मी भगत आहे आणि इथं गेल्या लय वर्षापासून कार्यक्रम चालू आहे. हे आमचे नितीन प्रसाद सेक्रेटरी आहे, हे आमचे मंडळाचे कार्याध्यक्ष आहे, ते बोलतील ते.
नमस्कार, माझं नाव नितीन प्रसाद आणि मी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील श्री किशोर करोते भगत निशाणा आखाडा एवं सेवाभावी संस्था या संस्थेचं सध्या सचिवपद सांभाळलेलं आहे. आणि भगतजींचं काही तोंडाचा काही थोडा इफेक्ट आहे आणि त्यामुळे त्यांना व्यवस्थित एक्सप्रेस करता येत नाही. त्यांचं जे काही म्हणणं आहे मी त्यांचं म्हणणं माझ्या माध्यमातून आपल्यासमोर सांगत आहे. गेली अनेक वर्ष सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये मेहतर वाल्मिकी समाजाचे आराध्य दैवत भगवान श्री वीर गोगादेव जन्मोत्सव हा अनेक वर्षापासून साजरा होत आहे आणि येणारी भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. गेली पंचेचाळीस वर्ष सावित्रीबाई फुले पुणे विद्या प्रशासनाचे आम्ही खरं तर ऋणी आहोत, कारण की त्यांनी आम्हाला फॉर्टी फाईव्ह इयर्स, जवळजवळ फॉर्टी फाईव्ह इयर्स आम्हाला या ठिकाणी जन्मोत्सव साजरा करणे, मंदिराची व्यवस्था केलेली आहे. परंतु अदर हँड दुसऱ्या बाजूला बघितले आपण तर गेली पंचेचाळीस वर्ष या समाजाचा हा जो उत्सव साजरा करण्याकरिता भारतभरातून, महाराष्ट्रभरातून या ठिकाणाहून अनेक भाविक येत असतात. खास करून महिला, लहान मुलं, वृद्ध अशा यांची संख्या जास्त आहे. आणि विशेष तुम्हाला सांगतो, या या सणामध्ये जे ह्याचे सेवक असतात त्यांना चप्पल घालायची मुभा नसते, अनवाणी असतात, म्हणून त्यांना मंदिरापर्यंतचा जो काही रस्ता आहे तो देखील खडतर आहे, आपण पाहू शकता. आणि दुसरी बाब, सगळ्यात अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे या मंदिरासाठी, या मंदिरामध्ये स्वच्छतागृह अजिबात नाही आहे. गेली शौचालय गेली फॉर्टी फाईव्ह इयर्स आम्ही किशोर करोते भगत च्या माध्यमातून, या संस्थेच्या माध्यमातून आम्ही सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील प्रशासनाकडे अनेक वेळा वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे, मागणी देखील केली आहे, मीटिंग्स देखील केलेल्या आहे. परंतु अद्यापही काही अडचणी असतील प्रशासनाच्या, त्या इथं सांगू शकत नाही. परंतु अद्यापही या ठिकाणी संडास बाथरूम किंवा शौचालय उपलब्ध नाही आहे. आपण जर पाहिलं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील आवारामध्ये या ठिकाणी मस्जिद आहे, या ठिकाणी बौद्ध विहार आहे, या ठिकाणी गणपती मंडळ आहे, मंदिर आहे, या ठिकाणी अनेक धार्मिक स्थळं आहे. त्या प्रत्येक धार्मिक स्थळांना स्वच्छतागृह आहे. फक्त मेहतर वा स्वच्छतागृह, शौचालय, फक्त मेहतर वाल्मिकी समाजाचं जे मंदिर आहे गोगादेव मंदिर, त्या मंदिरामध्ये अद्यापही शौचालयाची व्यवस्था नाही, स्वच्छतागृहाची व्यवस्था नाही. खास करून महिला ज्या येतात, आता या ठिकाणी आपण पाहिलं असेल हजारोच्या तादामध्ये महिला असतात, त्यांच्यासाठी स्पेशली शौचालय जे असतं त्यांना शौच करण्यासाठी किंवा त्यांना मलत्याग करण्यासाठी या ठिकाणचा जो ओपन परिसर आहे दुर्दैवाने तो त्यांना वापरावा लागतो. ही खंत आहे, ही शोकांतिका आहे. परंतु मी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या प्रशासनाला माननीय श्री किशोर करोते भगत निशाण आखाडा व सेवाभावी यांच्या माध्यमातून अतिशय नम्र विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये आम्ही जो काही पत्र आपल्याला केलेला आहे त्या पत्रव्यवहाराला थोडंसं त्याच्याबद्दल विचार करून आणि त्याला काय म्हणतो आपण, हा विचार करून पॉझिटिव्ह थिंकनी या समाजाकरिता, या मंडळाकरिता, या मंदिराकरिता आपण शौचालयाची व्यवस्था करावं ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव निलेश प्रसाद. मी गेले कित्येक वर्ष आम्ही किशोर भगत आणि सेवाभावी संस्था हे गेले कित्येक वर्ष पुणे विद्यापीठामध्ये आम्ही गोगादेव जन्मोत्सव साजरा करत असतो, करतोय म्हणजे आता. आणि ह्या पुणे विद्यापीठाच्या प्रशासनाने आम्हाला इथे गोगादेवचं मंदिर बांधून दिलेलं आहे. गेले त्रेचाळीस वर्ष आम्ही इथं गोगादेवचा उत्सव साजरा करतो. हा उत्सव एकवीस दिवस चाललेला असतो. या एकवीस दिवसामध्ये भाविकांची गर्दी खूप काही भा वाढलेली आहे आणि याचा जो सांगता समारंभ असतो हा सांगता समारंभ चतुर्शिंगी मातेच्या पायथ्याशी आपण सं साजरी करतो.
देव गोरखनाथांची पाठी.
हे गोरक्षनाथांचे शिष्य श्री गोगादेव यांचं मंदिर इथं आहे. त्यांच्या मंदिरामध्ये गुरु गुरु गोरक्षनाथांचे जे शिष्य आहेत त्यांची छडी इथं बसते आणि त्या छडीची सेवा एकवीस दिवस नित्यनियमाने केली जाते आणि त्यासाठी विद्यापीठ प्रशासनाने आम्हाला मदत केलेली आहे. मी त्यांचा खूप आभारी आहे. किशोर भगत निशाण आखाडा आणि सेवाभावी संस्था यांच्यातर्फे मी त्यांचा सगळ्यांचा आभार मानतो. धन्यवाद.
मी किशोर भगत निशाण आखाडा भगत नाथांनी बोलतो. मी जास्त मला बोलता येत नाही. आमचे दोन कार्यक्रम जे जे सांगितलं तुम्हाला ते बरोबर आहे. आणि सांगायचं मला तुम्हाला थोडक्यात सांगतो, हे जे देव आहे ना, हे गोरखनाथांची कृपा आहे. हे जे यांच्या गोरखनाथ आहे ना, त्यांनी जो प्रसाद दिला त्यांच्या मातेला, त्यामुळे हे वीर झाले, पाच वीर झाले. हे तसे बघायला जे राजस्थानचे लोक आहेत ते हे जे देव आहे ना, हे राजस्थानचे आमचे देव आहे.
राजस्थान राजस्थान
हां, गोरखनाथची जी कृपा झाली त्यामुळे हे सगळे प्रसाद झाले. आणि पहिली बात तर हे काय माहिती का, हे गोरखनाथची कृपा अशी झाली, ते असे तिथं म्हणजे राजस्थानमध्ये सगळं हे होतं, म्हणजे काय हा जंगलमध्ये तिथं काय रेगिस्तान होतं सगळं, तिथं काय नव्हतं.
बियाबान जंगल था.
तिथं आमच्या मेहतर लोकांनी, तिथं आमचे सरदार होते तिथले मेहतरांनी, त्यांनी तिथं सेवा केली, त्यांची सेवा केली, तिथं सगळं बसन झाले सगळे कारभार सगळे बरं. एवढं म्हणलं माझं भाषण.
मी सगळ्यांना बागडची शुभकामना आहे.
हा बरं. आम्ही आता सोळा तारखेला पुणा, नगर, बॉम्बे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये सोळा तारखेला हा उत्सव मो मोठ्या प्रमाणात हो होणार आहे. आणि आमचा सो सतरा तारखेला चतुर्शिंगी शिवाजीनगर इथे होणार आहे पुण्यामध्ये. आणि सगळ्यांनी यायचं आहे बागडला.
बागडची
एवढं मी म्हणलं.
सगळ्यांना बागडची हार्दिक शुभकामना.
हां, हे बघ,
किशोर भगत यांच्यातर्फे सगळ्या भाविकांना भगत, खलिफा, टिकायती आणि घोडेसवय्ये या सगळ्यांना बागडच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभ आहे.
धन्यवाद.